नमस्ते, जय श्रीराम मित्रांनो. आज ऋषीचा उपवास पकडले आहे सगळ्या बायकांनी. आम्ही नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. आज आम्ही ऋषीच्या उपवासासाठी आम्ही सगळे महिला बाहेर पडलेलो आहे. तर आम्ही पुढे दाखवूच तुम्हाला. हां.
आंघोळ्या करताना कर. वंदन ताई
हे गावदेवीचं मंदिर आहे. कालभैरव, जोगेश्वरी आलाय. काय मंदिरात आलोय, आता इथून बाहेर जातोय.
आतमध्ये ठेवले आम्ही.
चांगलं बनवत चांगलं बनव. बापरे, पाय स्लिप झाला ना, मोबाईल ठेवतो बंद. ही आहे मागे आमची छोटीवाली नदी, जी तुम्हाला मी दाखवली. आणि आता आहे ती एक मोठी नदी आहे, ती तुम्हाला दाखवते. आणि इथे आम्ही आता आंघोळ करणार. हे बघा, ही नदी आहे. मध्ये आलो होतो तर पाणी कमी होता. अजून बायका यायचे बाकी आहे. एवढं लेट का झालं का दीपाली तुला? ए दीपाली, एवढं लेट का झालं?
तुझी जुडी, तुझी दिली का मंगला जुडी?
विडा. आई, आई, तुम्ही माझा आंबे आणला ना? हा विडा असा तोंडात ठेवायचा आणि किती वेळा पाणी वाटायचा?
तीनदा.
तीनदा.
आम्हाला बसू दे नाही.
मी तरी कुठं बसू अजून? थांबा, माझा जोडीदार कोणतरी.
नाही, मी पण येते.
जर पकडशी हे घे. हे बघ, मी ऑन ठेवलंय, फक्त व्हिडिओ शूट कर.
हो बाय, मला उतरू दे खाली. बापरे.
हे आले, थांब.
तोंडात घे आणि डोक्यावर पाणी दे.
पाऊस आले की मोबाईल टाका. याच्या अंगावर पाणी वाटलं ना, मग बंद कर.
ही पण वाटतंय त्या अंगावर.
नको इथं उभी राहा तिथं.
कोण धावणार? मला पळता नाही येत.
तू कप दे ना.
Mummy, mummy.
हो, ती आधी ते धावते.
गेल्या वर्षी सारा.
ताई कुठे गेली मग ताई? चला या, काय बोलायचं?
मजा करून दिले ना.
चला, फेऱ्या मारून घ्या रे.
आरत्या ठेवा हलवून तांदूळ घ्या.
बोटाना मुंग्या येतात ना फक्त बोटाना घेतात.
तांदूळ घ्या, तांदूळ घ्या, तांदूळ. आरती सरबोती लावा, एक फोटो काढा आरती यांचा चांगला मस्त.
पाडलाय.
नाही, या सगळ्यांच्या नव्हती.
इकडनं असा काय?
हे आमची नाही.
कसा असा काय?
असा ना, असा असा.
ए मग काकी अशी बोलते.
नाही,
तू अशी काय काकी तू फिरली अशी ती.
काय आता तुला बोल.
जा.
ए थांब, ए, तू बाजू कुठे ते?
फोटो काढतो मी.
अशी हो, अशी. मनीषा डोक्याला काय अशी वा कशी वा.
नाही, वरचा काढ, वरचा, खालचा भुतड्याचा राहू दे.
वरचा काय? हा, यांच्या बोलायला आलाय.
केस पण बांधणार नाही.
कोणी?
तू पाणी निवड होते नंतर.
हे काकी येत नाही इकडं, इथं आले की बरोबर.
पडली सगळी आली ना, सगळी आली.
नाही, अशी उभी.
खुशीवर राहिली उभी. खुशीवर राहिली. नाही, मग आम्ही कसे येणार?
इथं इथं जागा सोडता वाटतं.
तिकडनं काढा ना पहिले. हे तिकडून काढा, तिकडून काढा.
ती व्हिडिओ करते.
मी व्हिडिओ काढते, मी फोटो
पवानी घेत होतो. ती व्हिडिओ करते.
तरी काढले, दोन फोटो काढले मी.
हा, मग काय नाही. तिथं पडा तू.
खोबऱ्याची असते ना, मुलात पार पडतात.
तिकडे टाकू नका, इथंच घ्या.
आतमध्ये नका
अरे आत नको टाकू.
आत नका टाकू एकदा.
तो बघ, जा, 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 जा.
आजी आहे ना, त्याला कुठे बांधलं?
पटापटा. सगळं दिव्यावर टाकते. आता निघून आल्यावर आल्यावर टाका.
तुम्हाला मुंग्या येतात ना हाताला.
दीदी, पकडशील का? मला पण व्हिडिओ काढायचे.
सारिका, तांदूळ टाकू नका, तसाच विचारते.
काय चालतंय ना, याच्यात तांदूळ टाका मग.
उद्यापर्यंत उठाल ना, चालला. ए, चालत जा बाय.
हात करा,
ए, सरळ वर.
हात करा अशी पावला झोपत चालताय.
रुंद चालू का ना?
आणि
चाला चाला पटापट. बघ ना, माशावानी चालताय ढेकडावानी.
खेकडा.
ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय.
चला.
ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय.
भजन बोला जेवल्यावर का नाही?
शेपूला आता इथं शेपू निघाले तर आणखीन काय मोठ्या म्हणजे.
ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय.
ही अशी ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय. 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 ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय.
तिथे नारळ
ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय.
राहिला काय?
ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय.
डोक्यावर अर्धा घेतला पाहिजे.
ओम
असं तिकडे जा, टाका त्याच्यावर टाका.
ऐकत नाही.
आरती घ्या.
तिकडे
आरत्या बसला आता.
आरती ओळा, आरती ओळा.
आरती गोल घेतली तरी चालते.
एक फुल घातला तो फुटला.
एवढा भारीच आणला
घरातच आणला होता, पण कसला चिकटवाय पाहिजे.
पैसे नाही दिले.
पैसे नाही
नाही निघतात ते.
आरती घे, दीपा, आरती घे.
तू घे, तू घे.
अरे घे मी घंटी वाजवते. घंटी वाजवते.
घंटी वाजवते.
घंटी वाजवून येतो.
ढोलकी कोण वाजवतोय?
दे, वाजवतो आम्ही घंटी घेऊन.
ढोलकी वाजवतेस तू? आरती घे.
आरती घे तू.
आरती मोरया.
आरती करते.
सर्वांगी सुंदर कंठी प्रेमा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा. रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरस्वंद वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वटपाळी सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
घे यार.
अठ्ठावीस विठवरी उभा, वामन रखमाई दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्महाडेंगा, चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर दिसे दिव्याती, गगन हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद हरिश्चंद्र पाला, सुवर्णाची कमळे वनमाला गला. राई रमाबाई राणी या सकला, ओवाळी तो राजा विटवा सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. द्वारका कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती. दुर्ग्या वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा करती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान ते करती. दर्शन हे रामाचे तय होय मुक्ती, केशवासी नामदेव महादेवासी नामदेव भावे वाळवती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. विक्राळ ब्रह्मांडी माला, विषय कंठकाला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या जग निर्मळ वाहे झुलझुला. जय देव जय देव. शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. गौरा भोळा नैनी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, विभूतीचे उगण चंद्रमेला.
आणि चिकू कोणी खाल्ला? ऋषीची पूजा झालेली आहे, तर आम्ही आता सगळेजण मंदिरातून निघालेले आहे. काय फोटो काढू का? उभे राहा.
मागून कर, मागून. मागून काढते. काढायचा होता. मागून का?
त्याच्यामध्ये तोंड नाही राहत.
या सगळ्यांनी डोक्यावर ते पदर घेतील की चेहरा नाही दाखवायचा.
कशी भेटते कशी नाही भेटत.
काय करत तशी नाही भेटणार.
होती ती
हा, डोक्यावर पदर घ्या आणि आता.
पदर का घेता डोक्यावर?
दिसायचं नाही चेहरा.
बापांचं तोंड नाही बघायचं.
म्हणून असं असं घ्यायचं.
अच्छा, बापांचा चेहरा बघायचा नाही म्हणून.
बाप्यांचा, कुत्र्याचं.
कुत्र्याचं. अच्छा, ठीक आहे.
त्याला पण नाही बघायचं.
फेरीवाला, त्यासाठी पदर सगळ्यांनी घेतलेला आहे.
मी सांगन बाबूला.